बरं काय माझं चुकलं सांगते. मागच्या वेळेस सरला आम्ही उमेदवारी सरला काटाळा म्हणत होतो, ही मास्तर चार हजार पालतं पडलं रे दोन हजार नऊ ला.
हो.
या येड झाला म्हणत होतो डॉक्टर पद्मसिंह पाटलाला आदरणीय म्हणू नको, येड भोगायचं भाषणात आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील पडले नाही माय घातले चार हजार पडले.
चार हजार.
त्या माधुरचं तोंड कुणाला बघायची पाळी आली पाच वर्ष. आम्हाला हौस आहे का सावंत जाऊन हुडकून आणून ह्याच्या विरोधात द्यायचा? तरी दुसऱ्या वेळेस साहेबांनी सांगितलं नाही नाही ह्यालाच द्या उमेदवारी दिली, ती यायच्या आधी प्रचाराला लागलो.
नाही बरोबर.
काढावर मास्तरच्या सगळ्या माझ्या काढावर किती सवा आहेत. मग पाच वर्ष खासदार झालाय, पाच वर्ष समज पडल्यावर नका येऊ हो, पण निवडून आल्यावर एका गावाला एकदा तरी या.
नाही यायला पाहिजे.
कुठल्या गावाला आले ते? निधी द्यायचा दहा टक्के टक्के कुणाला? राष्ट्रवादीच्या माणसाला. कशी आमच्या पुढे माय घालतील लोक, आम्हाला उद्या सोडणार आहे ती. ती जाऊ दे, जिल्हा परिषदला हाईट केली कळस, अरे कुणावर लढायचं तुम्हाला?
हम्म,
मग तुमचं पावलं कुठल्या दिशेने आहे ते आम्हाला कळत नाही का? मग आम्ही कसं तुमच्या बाजून आता? आणि मी हो माझं आयुष्य संघर्षात गेले, मी ह्या माणसाला तर कवाच माफ करू शकत नाही, कवाच करू शकत नाही. तरी सहनच करतोय मी, काहीच बोलत नाही. माझा पराभव झाला, मी पडलो आठ नऊ हजार मतानं, कुणी काय केलं तुम्हाला सगळ्यालाच माहिती आहे. मी तरी शब्दानं बोलत नाही, गपच बसतोय, जाऊ दे आपल्याला आज नाही उद्या होतील बाबा.
बरोबर.
हा लगेच ग्रुप करायला चालू करायचं, काय झालं की लगेच माझ्याकडे बोट दाखवायचं. ही कुठली पद्धत आहे रे? ही कुठलं रांडीचं राजकारण आहे? हा काय केलं गोमराजाने केलं म्हणून सांगायचं, त्या माधवच्या तात्याला बोलवायचं, त्याची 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 माहिती तिकडं त्याला त्याला एक माणूस कुत्रं खायना कुठं त्या बोमपरांड्यामध्ये त्या ज्ञानेश्वर पाटलाला. हा त्याचं मिटून नका म्हणून मी गेलो नाही त्याला सावंतला घेऊन घरी घेऊन गेलो नाही ज्ञानेश्वर पाटलाच्या. बरं कोण आणला सावंत? आम्ही आणलाय का?
त्यांचेच पाहुणे.
आम्ही आणलाय सावंत?
त्यांचेच पुण्य आहे तात्याचेच.
हा सरला तिकीट द्यायचं नाही सावंतला द्यायचं म्हणून कोण पुढं होतं?
त्यांनी काय आणलंय त्यांनी
ही ज्ञानेश्वर पाटील होता आणि हिथून भाषण करतो का आम्हाला? अरे तरी सुद्धा त्यांचं मिटावं म्हणतोय मी, का तर आपल्या दुही नको, आपली ताकद एकत्र राहावी.
खरंय.
लय मताने येतात दादा.
अरे माझी मरमर मरमर आहे का, पण हे चुकसलंच नाही. ते नाही इथं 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 बोटाळण्या करायच्या. काय चित्र आहे सांग बरं त्या व्हिडिओ क्लिप पासून. शंभर तर भावी आमदार झाले आपल्या पक्षात आता.
झाले झाले.
हा कसा पडणार आहे राणा? अरे कुणाला व्हायचं ते व्हा, ज्याला व्हायचं ते व्हा, उद्या तुमच्या नशिबात असतं तुम्ही बी वाचाल, पण कुणाच्या सगळ्याची एकत्रित ताकद होईल तर वाचाल का?
टाका.
कसं एक एकट्यानं होणार हो का?
एक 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 शक्य असतं.
हा आणि प्रत्येकाचं एकच चाललंय बघ. इतकं दलिंदर राजकारण आहे. माझ्यापाशी कोण बसतंय, माझा फोटो कोण टाकते त्या फेसबुकच्या एक मायचा बोसडा, त्याच्या आईची गाण ते फेसबुकच्या, त्यानंतर आखी वाट लावते.
फेसबुकनं झालंय सगळं बघा.
अरे चांगलं काम करणारे सुद्धा लोकांची बुद्ध्या खराब व्हावे. एक फोटो टाकला की वाटायला लय माझा. अरे ती तुमची मायणीच व्हायला बसलेला असते रात्री, फक्त फेसबुकवर एक तुमचा फोटो टाकला,
दुसरं काय करीत नाही.
दुसरं काहीच करीत नाही.
नाही नाही, फेसबुकनं सगळं तर Social media.
ती तर घटनेचं पद झालं की सोशल मीडियाचं.
आणि मला इतक्या कमी बुद्धीची माणसं असतील असं मला वाटत नव्हतं बघ. पण मी आज जे अनुभवलं आज दिवसभर मला ते पटलंच नाही. म्हणजे शिवापासून आपल्याला पटलं. फक्त तुमच्यापाशी बसते उठते म्हणून लगेच तुम्ही त्याला पद द्यायचं, त्याला वावा करायची कुठली पद्धत नाही. मग अशा तुम्ही वय तुम्ही ग्रामपंचायत स्वयं निवडून घेत नाही.
हो.
दादा एक हे झालं होतं.
माझं सध्या.
तर माझा आता इतका मनस्ताप व्हायला लागला का नाही, मी काय निर्णय घेईन माझ्या मला माहित नाही.
ते आपलं शिबिर होतं का हे नेत्र तपासणी, ती बंडू गाळीचं नाव होतं ह्याचं, ह्याच्यावर सर्कल प्रमुखाचं नाही नाही, नाव होतं.
प्रत्येक जण एक सांगू तुला, मला मी एक सांगू का, आपल्यातली ही गटबाजी का होईल, आपली मोठी माणसं गटबाजी करायला
आम्ही पप
म्हणूनच खाली खाली गावागावात होते.
म्हणून गटबाजी व्हायला, मोठी माणसं आपली गटबाजी करायला
नाही नाही.
आमच्या गावात.
आणि जाणीव.